Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Mohite पाटलांना ही बंडखोरी डोकेदुखी ठरणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भाजपा आणि विद्यमान खासदार रणजीत निंबाळकर यांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या विरोधात आता सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीच बंडखोरी केली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे दिवंगत माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे अनिकेत देशमुख हे नातू आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली आणि अवघ्या सातशे मतांनी ते पराभूत झाले होते. माढा मतदारसंघातील तिढा सुटत नसल्यामुळे त्यांनी विद्यमान खासदार निंबाळकर यांच्या विरोधात उमेदवारी मागितली होती. मात्र शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना पक्षात प्रवेश देऊन त्यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे अनिकेत देशमुख नाराज आहेत. आता अनिकेत देशमुख यांची मोहिते पाटील नाराजी कशी दूर करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शिवाय उत्तम जानकर यांची भूमिका देखील मोहिते पाटील की भाजप हे उद्याच ठरणार असल्यामुळे देशमुख आणि जानकर यांच्या भूमिकेकडे माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. सव्वीस एप्रिल रोजी दुपारी Solapur आत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची होणार जाहीर सभा. सभेसाठी हरिभाई देवकरण प्रशालेचे मैदान, लक्ष्मी विष्णू कंपाऊंड येथील एक्झिबिशन सेंटर तसेच जुळे Solapur आतील जागांचा पर्याय. माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
पंधरा हजार रुपयांची लाच घेताना उत्तर Solapur तहसीलमधील अतुल रणसुभे या लिपिकाला अँटी करप्शनने रंगेहात पकडले. आमदार प्रणिती शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन करीत पदयात्रा काढून दाखल केला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित. आमदार राम सातपुते म्हणाले, माझी कोणतीही तक्रार नसताना वडवळ येथील मराठा समाजाच्या तरुणांना मोहोळच्या तहसीलदारांनी चुकीच्या नोटिसा पाठवल्या.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
Solapur शहर गुन्हे शाखेने वाहन चोरीचे चार गुन्हे केले उघड. एक कार आणि तीन मोटारसायकली आरोपीकडून केल्या जप्त. काल पाऊस झाल्यामुळे Solapur आत वाढली उन्हाची दाहकता. आज नोंदवले बेचाळीस अंश एवढे तापमान. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील अजूनही भाजपामध्येच, मात्र भाजपचे उमेदवार खासदार रणजित निंबाळकर यांच्या प्रचारात कुठेही सहभागी नाहीत. भाजपा आणि महायुतीच्या आमदारांना अशीही घालण्यात आली अट. मतदारसंघात लीड दिले तरच मिळणार विधानसभा आमदारकीचे तिकीट. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी भाजपने प्रदीर्घ विलंबनानंतर अखेर नारायण राणे यांची उमेदवारी केली जाहीर.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दोघींचे प्रचंड शक्ती प्रदर्शन करत बारामती लोकसभा मतदारसंघासाठी दाखल करण्यात आले अर्ज. आषाढी वारीसाठी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी एकोणतीस जून रोजी आळंदीमधून पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, भाजपने शरद पवारांच्या घरात भांडण लावलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यामुळे भाजप नेते आणि कार्यकर्ते टेन्शनमध्ये. म्हणाले, माढा लोकसभा भाजपला जिंकणे कठीण तर Solapur जिंकण्यासाठी कमी कठीण.
उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी उपस्थित असलेल्या हजारो कार्यकर्त्यांना आमदार प्रणिती शिंदे यांचे भावनिक आवाहन. म्हणाल्या, मला आशीर्वाद द्या, आयुष्यभर तुमची सेवा करेन.
तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या, मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या वर्धा येथे घेणार जाहीर सभा, तर उद्या नागपुरात मतदान असताना मोदींचा नागपुरातच राहणार मुक्काम. मोदींचा पहिल्यांदाच नागपूर मुक्काम असल्यामुळे पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेवर ताण. जंगी शक्ती प्रदर्शन करीत सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. डबल Maharashtra केसरी आणि सांगलीतील ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील कुस्ती लागण्यापूर्वीच चितपट होणार. सांगली काँग्रेसला द्या, त्या बदल्यात उत्तर मुंबईची जागा घ्या, असा काँग्रेसकडून नवा प्रस्ताव. अद्याप निर्णय नाही. देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये म्हणाले, सुनेत्रा पवार बाहेरच्या नव्हेत तर बारामतीकरांच्या मनातील सुनबाई.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.